राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस व ठाणे महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेते नजीब मुल्ला यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे शहरात सामाजिक उपक्रम. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस व ठाणे महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेते नजीब मुल्ला यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे महानगरपालिकेच्या राममारुती रोड येथील बेघर निवारा केंद्र येथे कोपरी ब्लॉक अध्यक्ष निलेश फडतरे यांच्या वतीने वृद्ध नागरिकांना तसेच बेघर मुलांना शिधा वाटपाचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये तांदूळ, चपातीचे पीठ, ज्वारी, तूरडाळ, साखर, चहा पावडर तसेच आदींचा समावेश होता. नजीब मुल्ला यांच्या हस्ते या किटचं वाटप करण्यात आलंय. यावेळी ज्येष्ठ नागरिकांसमवेत केक कापून नजीब मुल्ला यांनी आपला वाढदिवस साजरा केलाय. या निवारा केंद्रातील नागरिकांशी संवाद साधत असताना येथील ज्येष्ठ नागरिकांनी काही इच्छा बाळगल्या असता त्या त्वरित नजीब मुल्ला यांच्या वतीनं पूर्ण करण्याचं आश्वासन देण्यात आलंय. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे, कोपरी ब्लॉक अध्यक्ष निलेश फडतरे, राष्ट्रवादी ठाणे शहर महिला आघाडी अध्यक्षा वनिताताई गोतपगारे तसेच परिवहन समिती सदस्य नितीन पाटील व अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला पदाधिकारी उपस्थित होते.
शहरी नागरी बेघर केंद्र वुमेन्स वेलफेअर फाउंडेशन यांच्या मार्फत ठाणे महापालिकेचे समाज विकास विभाग यांच्या मार्फत सुरू असलेले या संस्थेला भेट दिली. वाढदिवसाच्या पूर्व तयारीला आज इथे आम्ही एक दिवस आधी इथे वाढदिवस साजरा केलाय. अत्यंत चांगला मार्फत शहरी भागातले बेघर लोकांसाठी, ज्यांना घरं नाही आहे, त्याच्या बाबतीत चांगलं काम वुमेन्स वेलफेअर फाउंडेशन व आमच्या समाज विकास विभाग हे करत आहेत. खूप अभिमानास्पद बाब आहे की चांगली संस्था व ठाणे महापालिकेचा समाज विकास विभाग चांगला सामाजिक उपक्रम राबवत आहेत. आज इथे जे 28 लोक आहेत त्यांच्यासोबत खरं वाढदिवस साजरा करण्याची मला संधी उपलब्ध आमचे सर्व स्नेही लोकांनी करून दिली आहे. चांगली सुविधा मार्फत देण्यात येत आहेत. नक्की ठाणे महापालिकाकडे असे शहरी भागात अजून बेघर केंद्र नक्की उभारावं. NNURM मार्फत हे काम सुरू आहे, पण हे काम पुढे पण चालू राहावं ही आमची आज इच्छा आहे. देर आहे दुरुस्त आहे, उशिरा माहिती पडलाय, पण चांगला उपक्रम आहे. मी यांना एवढंच सांगतो का परांजपे साहेब, मी, आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कुटुंबातले सर्व सदस्य असे केंद्र चांगल्या रीतीने चालतील, त्यांना सर्व सुख सुविधा सामाजिक स्तरावर, NGO मार्फत, व्यक्तिगत डोनेशन मार्फत किंवा महापालिका मार्फत सर्व उपलब्ध होतील, हे मी त्यांना आश्वासित करतो आणि असेच संस्था पुढे शहरी भागात यायला पाहिजे. मी दीक्षित मॅडम व त्यांची टीमचा आभारी आहेत की चांगल्या पद्धतीने ते व्यक्तिगतरित्या असे केंद्रांना ते लक्ष घालत आहेत आणि सामाजिक विभाग, समाज विकास विभाग चांगल्या रीतीने काम करत आहेत. असंच काम करत राहावं. वुमन्स वेलफेअर फाउंडेशनचे जे पदाधिकारी आहेत त्यांना आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आज या वाढदिवसानिमित्त एक उपक्रम महापालिकेत सुरू असलेला आम्हाला माहिती पडलंय, पण या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आमचे अध्यक्ष तत्परे हजरच असतात, आमची महिला अध्यक्ष गोतपगार ताई हजरच असतात, त्यांचे संपर्क साधून वेळोवेळी पाहिजे असलेली गरजा आम्हाला माहिती दिली तर नक्की आमच्या महिला विभागामार्फत परांजपे साहेब नक्की त्या बाबतीत आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला उपलब्ध करून देतील.
ठाणे महानगरपालिकेचा समाज कल्याण विभाग आणि वुमन्स वेलफेअर फाउंडेशनच्या निवारा केंद्रामध्ये आज राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांचा वाढदिवसाचा औचित्य साधून आमचे निलेश फडतरे यांनी इथे एक वाढदिवस आम्ही आज या निराधार लोकांबरोबर साजरा केला. महापालिका आणि वुमन्स वेलफेअर फाउंडेशन इथे आज आम्ही आल्यानंतर चांगलं, अत्यंत चांगल्या पद्धतीने इथे काम होतंय, पण त्यांना अधिक बळकटी देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्वोपरी मदत करेल. मी निलेश फडतरे असेल, नितीन असेल, आमचे सर्व पदाधिकारी, वनिताताई असतील, यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की एक सामाजिक बांधिलकीतनं आज आम्ही इथे वाढदिवस नजीब मुल्ला यांचा साजरा केलाय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी काही इथे मदत लागेल, महापालिका तर देतेच, त्याच्या व्यतिरिक्त जी काही मदत लागेल महापालिकेतनं ते नजीब मुल्ला असतील आणि पक्ष म्हणून मी असेल, आम्ही सर्वोपरी मदत या निवारा केंद्रासाठी देऊ.
नजीब बॉस हे कायमच समाजातील सर्व थरातील लोकांना कायमच मदत करत असतात आणि ही जी एक संस्था आहे जी कायम त्यापासून वंचित राहिलेली होती आणि जी मला समजली, समाज कल्याणचे जे आपले वाघमारे साहेब आहेत त्यांच्या मार्फत मला ते कळलं आणि दीक्षित मॅडम यांच्याकडनं सुद्धा ते समजलं, म्हणून मला तो उपक्रम सुचला की बाबा बॉसचा जो वाढदिवस आहे त्या वाढदिवसाच्या माध्यमातून का होईना या निराधार सर्व व्यक्तींना एक मदत म्हणून आणि त्यांच्या सोबत बॉसचा वाढदिवस साजरा करण्याचा हा उपक्रम आम्ही राबवण्याचा ताबडतोब ठरवला आणि म्हणून आज सर्व हे नियोजन करण्यात आलं. त्याबद्दल बॉसचे खूप खूप हार्दिक आभार आणि परांजपे साहेब आणि नितीन पाटील साहेब यांचे खूप खूप आभार, ज्यांनी मला कायम ताबडतोब या कार्यक्रमासाठी मदत देखील केली.
आणि त्याबरोबर ब्लॉक अध्यक्ष स्वाती टिळक, महिला आणि सामाजिक न्यायाचे ब्लॉक अध्यक्ष ईश्वर आहिरे यांचा देखील मला आणि कोपरीतील सर्व पदाधिकाऱ्यांचे देखील हातभार लागलेत, त्यामुळे त्या सर्वांचे देखील धन्यवाद. आणि आपण सर्वांनी देखील इथं वेळ देऊन या कार्यक्रमाला खूप काय बोलतात त्याला, हातभार लावल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.